आगामी लोकसभा निवडणुकीची कोणत्याही क्षणी घोषणा होऊ शकते, हीच बाब लक्षात घेऊन वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर सध्या महाराष्ट्राचा दौरा करत आहेत. त्यांनी काल अकोला जिल्ह्यातील पारस येथे कुणबी समाजाच्या मेळाव्याला हजेरी लावली. मेळाव्यानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना थेट भाजपलाच आव्हान दिले.
मी एवढंच करणार आहे की त्यांनी फक्त 150 स्कोर करून दाखवावा. त्या पिचवरती थांबता थांबता 150चा स्कोर त्यांनी करून दाखवला तर फार मोठी उपलब्धी असं मी त्या ठिकाणीच मानणार आहे.
बाळासाहेब, 2004 मध्ये इंडिया शायनिंगचा नारा दिला होता अटल बिहारींच्या सरकारनं तेव्हाचा, तर तेव्हाचीच परिस्थिती आताही असं तुम्हाला वाटतं का? म्हणजे
आत्ताच्या ह्याच्यामध्ये असणारं केंद्र शासन जे आहे ते ग्राउंड रियालिटीशी कुठलाही संबंध नाही. त्यांना असणारं जे काही इंटेलिजन्स मिळते ती इंटेलिजन्स जी आहे ती चुकीचं इंटेलिजन्स मिळते आणि म्हणून पक्ष फोडून त्यांना असं वाटतं की आपलं 400 पास करू. तुम्ही पक्ष फोडाल, नेते विकत घ्याल, पण मतदार तर तुम्ही विकत घेऊ शकणार नाही. मतदार यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे.
सर, महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला आहे, त्यात फक्त वंचितला दोनच जागा दिल्या आहेत.
मला माहीत नाही, अजून माझ्यापर्यंत तो फॉर्म्युला आला नाही. आमच्या असणारे धैर्यवान फुंडकर जे आहेत ते अधिकृतरित्या याच्यावरती बोलतील.
बाळासाहेब, फक्त एक प्रश्न नाही, काल फक्त एक संदिग्धता निर्माण झाली ती काल जी
Thank you. मला काहीच माहिती नाही त्याच्याबद्दल.
तर संजय राऊत म्हणते असा प्रस्ताव आला नाही असं कुठे वंचितकडून.
माझं स्वतःचं म्हणणं असं आहे, धैर्यवान फुंडकरशी आपण बोलावं त्या संदर्भात. Thank you.
Sir, Manoj जरांगेंना उमेदवारी देण्याच्या मागं काय नेमकं कारण आहे?
प्रश्न असं आहे की आम्ही मागेही म्हणालो होतो की जरांगे पाटलांची उमेदवारी दिली पाहिजे, कारण ते एक आंदोलन लढतात आहे, गरीब मराठ्यांचं आंदोलन लढतात आहे. त्या गरीब मराठ्यांचा प्रश्न हा पार्लमेंटचा प्रश्न आहे आणि त्यांनी पार्लमेंटमध्ये आलं पाहिजे. या हेतूने पक्षामध्ये चर्चा होऊन ती मागणी मागण्यात आलेली आहे.
बाळासाहेब, तुमचं ऐकतात जरांगे पाटील, तर लोकसभा लढवण्याच्या दृष्टीनं त्यांची मनधरणी कराल का तुम्ही?
ते आम्ही असणारा प्रस्ताव तिथे आहे, त्यांनी ठरवायचा, निर्णय त्यांनी घ्यायचा.